सर म्हणते तुम्ही शेत
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज महाड ते अक्कलकोटवरून येणारी एस टी, या एस टी चालकाला अचानक चक्कर आल्यामुळे एस टी पिंपरी फाट्यावरतीच थांबली. त्यानंतर एका कंडक्टरने ती गाडी चालक परत पुढे आणली आणि त्या कंडक्टर तो पोलादपूरचा आहे, त्याचं नाव विलास पवार आहे. आणि अचानक त्या गाडीमध्ये एवढे प्रवासी होते की त्यांना काय झालं हे सुचलंच नाही. आता त्यांना जय भगवान हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलं आहे. तर त्या गाडीमधले प्रवासी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल मॅडम, काय झालं त्या ड्रायव्हरांना?
अं, त्यांना अचानकच हातापायाला मुंग्या येऊ लागल्या आणि अस्वस्थ वाटायला लागलं होतं त्यांना. त्याच्यामुळे त्यांनी गाडी थांबवली थोडा वेळ, पाच एक मिनटं गाडी थांबली. त्याच्यानंतर कंडक्टरने गाडी चालू करून इथे म्हसवडपर्यंत या हॉस्पिटलपर्यंत आणलेली आहे.
विशेष म्हणजे त्या गाडीमध्ये मी स्वतः होते, मी पण त्या गाडीचे प्रवासी आहे आणि त्या गाडीमध्ये मी असताना ही घटना घडली. त्या घटना घडल्यानंतर मी प्रत्येक ठिकाणी फोन केले, कोणी फोन रिसीव्ह केले ना. एकशे आठ नंबरला मी फोन केले, ॲम्ब्युलन्सला गेले पंधरा फोन केले, त्या लोकांनी फोन सुद्धा रिसीव्ह केलेला नाही. आगार प्रमुखाला डुबल साहेबांना सुद्धा फोन केला, त्यांनी फोन रिसीव्ह केला न केल्याने आता त्यांनी ताबडतोब इथे आले, घटनास्थळावर त्यांनी भेट दिली. असं हे नाही चाललं पाहिजे आणि या प्रवाशांना इतकं तात्काळ तिथं थांबावं लागलं, हे खरं तर त्यांनी दखल घेतली पाहिजे होती. आपल्या या ठिकाणी युवक क्रांती दल संघटनेचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते राजकुमार डोंबे आहेत, ते सुद्धा या ठिकाणी होते. चला ते काय बोलतात आपल्याशी. काय सांगाल डोंबे साहेब, तुम्ही आता इथे होता?
खरं तर श्रेय अ, पत्रकार सोनाली माने यांना दिलं पाहिजे, कारण एवढ्या गडबडीनं मला ते ताबडतोब फोन केला आणि इथं गाडी उभी केली. त्यातून त्या पेशंटला ताबडतोब फोर व्हीलरमध्ये इथं आणण्यात आलं, लाईफ लाईन हॉस्पिटल तिथं नेण्यात आलं, त्यांच्याकडून इकडं रवाना करण्यात आलं. परत सी टी स्कॅनच्यासाठी प्रोसेससाठी तिकडं नेलं आणि धडपड दोन तास मी सोनाली माने यांची बघतोय. एक अ, सामाजिक बांधिलकी या सदरातून त्यांनी जी आत्ता जी त्या पेशंटला जी मदत केली, सहकार्य केलं, त्याबद्दल मी प्रथम त्यांना धन्यवाद देतो. वास्तविक अशा वेळेला सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताबडतोब घटनेची दखलपात्र नोंद घेऊन अशा वेळेला सगळ्या अ, वरिष्ठांनी तात्काळ, आज घरातला एखादा माणूस ही झालं तर तो ती घरातल्या लोकांना जे टेन्शन असतं, काय झालं, त्यांच्याबरोबर कोण नसल आणि काय झालं असेल आता, ही जी भीती आहे ना ती अ, सोनालीच्या माध्यमातून ती कव्हर करत आणली तिनं आणि पेशंट चांगला व्हावा आणि लवकर बाहेर पडावा हेच मी देवाला प्रार्थना करीन आणि स- सोनाली माने यांचे मनापासून आभार मान. अशा झुंजार रणरागिणी जर असल्या, अशा प्रत्येक ऑन the spot मदत करणाऱ्या, तर मी सगळ्या पत्रकारांना सुद्धा सांगेन की ही जी भावना आहे सामाजिक अ, बांधिलकी म्हणून, असं कुठं घडलं तर सर्वांनी सर्वतोपरी सहकार्य करावं.
त्याचबरोबर जय भगवान हॉस्पिटल या ठिकाणी आल्यानंतर तात्काळ ॲम्ब्युलन्सची गरज होती, परंतु प्रत्येक ठिकाणी ॲम्ब्युलन्स पाहिली तर नाही मिळाली आणि माणदेशी आपले माणदेशी ॲम्ब्युलन्स आपल्याला इथं अवेलेबल झाली. जेवण करता ताटावरून दीपक कांबळे हे ड्रायव्हर आपल्याला ॲम्ब्युलन्स गाडी इथं घेऊन आले. दीपक ड्रायव्हर, काय सांगाल तुम्ही?
ज्या वेळेला मला फोन आला त्यानंतर मी जेवण करत होतो आणि जेवण करत असताना अचानक फोन आल्यामुळे मी डायरेक्ट इथं आलो.
डॉक्टर तुषार शिंदे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, डॉक्टर, काय सांगाल आताच्या पेशंटबद्दल?
पेशंट आहे आता थोडासा स्टेबल. ते अचानक त्याला पॅरालिसिस अटॅक आल्यामुळे आपण ॲडमिट केलेलं आहे. आता सध्या तरी कंडिशन आहे चांगली, म्हणजे काय एवढं सिरियस काही वाटत नाही आता. तर बघूया, सिटी स्कॅन वगैरे केल्यानंतर आपल्याला कळेल नेमकं काय झालंय.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.